आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
दरवर्षी महावितरणच्या गलथान कारभारामुळं एकतरी मनुष्यबळी हा ठरलेला आहे. शेतकऱ्यांच्या गुराढोरांचे बळी जात असताना मागच्या काही वर्षात मनुष्यबळीही महावितरणमुळे जात आहेत. नुकसान भरपाई म्हणून तुटपुंजी रक्कम हाती टेकवण्याचं काम महावितरण करत आहे. बदल्यात कुटुंबातील व्यक्तीला कायमस्वरूपी सेवेत घेण्याचं दिलेलं आश्वासन काळानुरूप हवेत विरून जातं. विषय धगधगता असेपर्यंत आश्वासनांची खैरात मांडणारे लोकप्रतिनिधी केवळ कागदी घोडे नाचवण्याचं काम करतात. प्रत्यक्षात पाच लाख वगळता अन्य मदतीची अपेक्षा आणि रक्ताचा माणूस हरपल्याचं दुःख सोबत राहतं. त्यामुळे सर्वसामान्यांनी महावितरणचे मनुष्य बळीच मोजायचे का असा यक्षप्रश्न आता निर्माण झाला आहे. पाहूयात. याला कारण ठरलं ते बांदा येथील घडलेली दुर्घटना. वारंवार वीज ग्राहकांनी लक्ष वेधूनही महावितरणचं झालेलं दुर्लक्ष याला कारणीभूत आहे. याआधीचा अधिकारी वर्ग जातीनिशी समाजाशी संपर्क असलेला असायचा, त्यामुळे ग्राहक हित, सामाजिक जबाबदारीचं भान ठेवून ते कार्यरत असायचे असंही लोकांचं म्हणणं आहे. मात्र आत्ताचा अधिकारी वर्ग हा सुस्त झालेला आहे. कॅबिन पलीकडे त्यांचं विश्व नाही, ग्राउंडवरच्या परिस्थितीची त्यांना माहिती नाही, कर्मचाऱ्यांवर त्यांचा वचक नाही अशी अवस्था झाली आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यामुळे जसे अपघाताचे प्रमाण वाढत आहेत, रविवारी बांदा शहरात गडगेवाडी येथील कुंभार देवणे ओवळात कपडे धुण्यासाठी गेलेल्या महिलेच्या अंगावरती विद्युत भारित लाईन तुटून पडल्यानं महिलेचा जागीच मृत्यू झाला. या घटनेला महावितरण जबाबदार असल्याचा आरोप करत बांदा ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. आता सरकारचे पाच लाख तात्काळ मदत म्हणून जाहीर होतीलही, परंतु पाच लाखानं लाख मोलाचा गेलेला माणूस पुन्हा आणता येणार का हा प्रश्न सरकारला लोक विचारत आहेत. ही काही पहिलीच वेळ नाही, याआधी जिल्ह्यात अनेक घटना घडल्या आहेत. त्यामुळे अशा बेजबाबदार अधिकारी लोकांवरती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी लोकांकडून होत आहे. जीर्ण झालेले विद्युत पोल, पावसापूर्वीची दक्षता याबाबत जागरूक नागरिक महावितरणला जागं करण्याचं काम करतात. सद्यस्थितीत अनेक पोल सडलेले आहेत. आज जे बांद्यात झालं ते उद्या कुठे घडेल सांगणं मुश्किल आहे. अशात महावितरण व ठेकेदारांकडे मनुष्यबळ नाही अशी वेळ मारून नेणारी उत्तरे अधिकाऱ्यांकडे तयार आहेत.
दोन मिनिटं जरा सगळे शांत राहा, जरा शांत राहा. साहेब बोलतो जरा दोन मिनिटं.
काय काय विषय ठरला ते सांगा.
या संदर्भात आम्ही
दोन लाखाची. दोन लाख.
आणि
किती?
ऐका ना,
हा विषय संपला.
गावाचा विषय बोलत
पुढचा विषय.
बोला बोला होत आहे.
पन्नास घाला, दोन मिनिटं बोलायला द्या. आता एवढे अधिकारी आता पन्नास घाला, दोन लाख घाला, विषय संपला. आता दोन लाखाची मदत. ऐका, हा विषय संपला. त्यांना आता कुटुंबाला पहिले तातडीचे दोन लाख रुपये मदत प्रशासनाकडून तुमच्या ऑफिसमधून जे चार लाख मिळणार आहे तीन महिन्याच्या आत, त्याची जबाबदारी तुमची. झालं? हा, ओके. ऐका तरी. ऐका, ऐका, साहेब इकडे, साहेब इकडे. आमच्या गावात ग्रामपंचायत प्रशासनाने वेळोवेळी तुम्हाला कितीदा पत्रव्यवहार बोलवून सांगितलेला आहे, ही घटना घडलेली आहे.
आणि साहेब, गार्डनिंग दोन ग्रामसभा तुम्ही अटेंड केलं, आम्हाला मान्य आहे, पण
कधी येऊन नाही होते विचार का?
त्याच त्याचं नियोजन कसं करणार?
त्याच्या पुढे त्याच्या पुढे काहीच काम झालेलं नाही.
कसं नियोजन करणार सांगा.
त्यामुळे गार्डनिंग आणि जुना पोल बदलणं गरजेचं आहे ते करा.
हो साहेब, भर बाजारात तुम्ही येता, ऐका तरी, बाजारात येता, राऊंड मारा, काय परिस्थिती आहे बघा.
हा? गावात
हजारो लोक त्या वायरीत, हजारो लोक. एक अशी वायर पडली ना तर ऍट ए टाइम पाच पंचवीस लोक मरणार.
साहेब, आता
सगळीकडे ती परिस्थिती आहे.
दोन लाख करा. आणि ते- त्याचं- एक एक बाळू, एक मिनिट, एक मिनिट, एक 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 मिनिट. आता गावात एक तरी ननबाई, आता गावात जे गार्डनिंग आणि तो व्यवहार आहे, पोल जीर्ण झालेले पोल, त्याचं कसं करणार ते सांगा. तो शब्द त्या पलीकडे.
उद्या मंगळवारच्या दिवशी ना सगळं झालं पाहिजे एका दिवसात.
काय का आता हे जे काय विषय आहेत ना,
होतो ना, एका दिवसात होता बरं, काय मोठा विषय नाही आता.
कसं करणार जीर्ण झालेले पोल, गार्डनिंग हे कधी करणार?
साहेब बोलत होत नाही ते. त्यामुळे आता लोकांचे जीव वाचवायचे असतील तर विद्युत खांबांची स्ट्रक्चरल ऑडिट झालीत का? विद्युत भारित लाईनची परिस्थिती काय आहे? स्पार्किंगच्या ठिकाणी कोणती दक्षता घेतली? जीर्ण पोल बदलले गेलेत की नाही? बळी जाणार नाही यासाठी महावितरणनं कोणती उपाययोजना केली याचा आढावा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, स्थानिक आमदार केसरकर आदींसह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, मंत्री महोदयांनी घेत जातीनिशी लक्ष घालणं काळाची गरज आहे. अन्यथा महावितरणचे मनुष्यबळी मोजण्यापलीकडे व सरकारचे आलेले पाच लाख नुकसान भरपाई म्हणून देण्यापलीकडे काही हाती उरणार नाही, एवढं मात्र नक्की.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.